महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या बरेच साखर कारखान्यामध्ये अक्षरशः कष्टकरी कामगारांच्या 10-10 महिने, 20-20 महिने पगारी केल्या जात नाहीत. अक्षरशः त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांच्या घरातली आपली भगिनी, पत्नी असो, मुलंबाळं असो, कॉलेज शिकून ते कामाला जातात. त्यामुळं आणि ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाचं भाडंही कारखानदार वेळेवर देत नाहीत. या बाबतीत राज्याचे आदर्श नेते, कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, तुमचेही स्वतःचे कारखाने आहेत, अतिशय पारदर्शक तुम्ही कारखाने चालवता आणि कामगारांच्या पगारी वेळेवर, ऊसाची बिले वेळेवर, त्यामुळे तातडीने यात लक्ष घालून तुमच्याच राष्ट्रवादीच्या पक्षाचे कॅबिनेट सहकार मंत्री कर्तव्यदक्ष बाबासाहेब पाटील यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदन देऊन मागणी केलेली आहे की कामगारांचा पगारी वेळेवर होण्यासाठी कडक कायदा करावा, ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाचं भाडं मिळावं म्हणून याच्यावरती कडक कायदा करावा आणि FRPच्या बाबतीत सुद्धा 15 दिवसाच्या आत बिलं न दिल्यानंतर 15% व्याज देणं बंधनकारक असताना बरेचसे कारखानदार 15% व्याज देत नाहीत. त्या व्याजासहित रक्कम त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाली पाहिजे. विधानसभेच्या आधी माजी आमदार बबनदादा शिंदे आणि नूतन आमदार अभिजित आबांनी जाहीर केलं होतं की 3,500 रुपये दर देऊ, पण त्यांनी अद्याप त्यातला 700 रुपये फरक राहिलेला जमा केलेला नाही. गोकुळ, भैरवनाथ आणि सिद्धनाथ, भीमा कारखाना, सहकार शिरोमणी, काही इतर कारखान्याने अद्याप गेल्या वर्षीचं FRPची रक्कम पूर्ण जमा केलेली नाही. ती पण रक्कम जमा करण्याबाबत आदेश व्हावा आणि या बाबतीत आम्ही 15 दिवस, 20 दिवस वाट बघतोय. आणि खरंच अजितदादा साहेब, तुमच्यावरती शेतकऱ्यांचा विश्वास आहे. तुम्ही तातडीने या बाबतीत बैठक लावून कामगार, ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालक आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत एक क्रांतिकारक निर्णय घ्यावा. आमच्या जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने तुम्हाला, तमाम शेतकऱ्याच्या वतीने मी विनंती करतो.